नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. भांडूपमधील मशिदींवर अनधिकृत भोंगे प्रकरणी आज भाजप नेते kirit somaiya यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह भांडूप पोलीस ठाणे येथे जाऊन पोलिसांची भेट घेतली. यावेळी भांडूपमध्ये मशिदींवरील भोंगे पोलिसांनी दिलेल्या परवानगीबद्दल kirit somaiya यांनी काही प्रश्न उपस्थित केले. सदर मशिदींवर असलेल्या भोंगे यांना परवानगी देताना या मशिदीची कागदपत्रे तपासणी केली नाहीत, ज्यामुळे या मशिदींवरील भोंग्यांना परवानगी देऊ नये. 48 तासात जर हे भोंगे काढले नाहीत तर भाजप रस्त्यावर उतरेल असा इशारा kirit somaiya यांनी दिला आहे.
आम्ही पोलिसांना वॉर्निंग दिली आहे. एक महिन्यापूर्वी आम्ही येऊन यांना सांगितलं होतं, भांडूपमध्ये अनेक अनधिकृत मस्जिदीला बेकायदेशीररित्या भोंगे वाजवले जातात. आता फक्त असं काहीतरी एका लेटर हेडवर ऍप्लिकेशन आली आणि यांना परमिशन देऊन टाकली. म्हणजे भांडूप पोलीस स्टेशननी बेकायदेशीररित्या ही जागा त्यांची अधिकृत आहे नाही आहे, भोंगे कोण वाजवतोय किती, आणि परमिशन मध्ये लिहिलंय 42चं व्हॉल्यूम असेल पण बाहेर 142चं व्हॉल्यूम असतं. त्यांना 7 दिवसाची मुदत दिली आहे. हे बेकायदेशीर दिलेल्या परवानग्या सगळ्या रद्द कराव्या लागणार. परमिशनच्या नावाने जे अनधिकृत मशिदीला लाऊडस्पीकर दिले जात आहेत आणि हे जे लेन जिहाद मशिदीच्या नावाने चालवलं आहे ते भांडूपमध्ये आम्ही चालू देणार नाही.
सर, घाटकोपरमध्ये असेल, आपण मध्ये पाहिलेलं की मोठ्या प्रमाणात असे नियमबाह्य पद्धतीने भोंगे लावण्यात आलेले आहेत, परंतु भांडूपमध्ये सुद्धा अशी परिस्थिती आहे, परंतु याच्यावर अद्यापही कुठल्याही ठोस ऍक्शन्स घेतल्या गेलेले नाही आहे.
घाटकोपर पोलीस स्टेशननी आता मान्य केलं आणि ते सगळ्या अनधिकृत भोंगे काढले. भांडूपमध्ये आज त्यांना वॉर्निंग दिले. मी फक्त 48 तासाची त्यांना मुदत दिली आहे. असा प्रकार ते कोणी येतो आणि त्याला 3 महिने सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत भोंगे वाजवायचे वाटेल त्या आवाजात, हे त्यांनी 48 तासात बंद नाही केलं तर इथे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते याच पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करणार.